अतिवृष्टी आणि पुरामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांसाठी अक्कलकोट घडामोडी सोशल फाउंडेशनची हृदयस्पर्शी दिवाळी भेट. 50हून अधिक गरजू शेतकऱ्यांना मिळाले दिवाळी कीट. या किटमध्ये चुरमुरे, रवा, मैदा, बेसन, साखर, तेल, मैसूर सँडल साबण, उटणे आणि चिवडा मसाला, दिवाळीच्या उत्सवातील आवश्यक वस्तूंचा समावेश. उपक्रमाचा शुभारंभ श्री स्वामी समर्थांच्या चरणी किट अर्पण करून करण्यात आला. भक्ती आणि सेवाभाव यांचा सुंदर मेळ या क्षणी अनुभवता आला. फाउंडेशनने फक्त अन्नधान्यच नाही, तर शिक्षणालाही हातभार लावला. करजगी, शावळ आणि मोट्याळ येथील एकूण 45 विद्यार्थ्यांचे दहावीच्या परीक्षेचे 28,125 रुपये शुल्क उचलून त्यांना दिलासा दिला. सोशल मीडियावर करण्यात आलेल्या आवाहनाला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. फूल न फुलाची पाकळी या भावनेतून शेकडो देणगीदार आणि स्वयंसेवकांनी हातभार लावला. अध्यक्ष आनंद चौगुले, सचिव धोंडप्पा नंदे आणि सर्व सदस्यांच्या अथक परिश्रमामुळे हा उपक्रम यशस्वी झाला. हा फक्त दिवाळी किट नाही, तर आशा आणि प्रेमाची भेट आहे. अक्कलकोट सोशल फाउंडेशन, जिथे आपले पण पोचते तिथे आनंद फुलतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सोबतच चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला जॉईंट व्हा. मी संध्या केळकर, रिपोर्टर दयानंद स्वामीसह सोलापूर.
नाता जपला इथे मना मनाच घट्ट, सांगत राहतो जन्मोजन्मी महाराष्ट्र हे सत्य.